हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज इथे मी 36 साईज प्रिन्स कट ब्लाऊज दाखवणार आहे. पुढील भाग बोटनेट गळ्यासाठी जी मापं लागतात ती. तर पूर्ण उंची माझी 13.5 आहे, ती मी इथे टाकलेली आहे. तर आपला बोटनेट गळा आहे बॅक साईडला. तर पुढील भागासाठी मी शोल्डर 7.5 घेतलेला आहे. मुंडा इथे मी 7 घेतलेला आहे. छातीचा घेर आपला 9 येत आहे 36 साईजचा. अधिक त्यात 2 इंच केलेलं आहे मी शिलाई मार्जिन. त्यानंतर मी पट्टीच्या साहाय्याने आखून घेत आहे आणि असा बॉक्स बनवून घेत आहे. तशा पद्धतीने तुम्हीही बॉक्स बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्याला इथे पुढील भागासाठी गोल राऊंडअप द्यायचा आहे 1 इंचाचा मुंड्यामध्ये. त्यानंतर मी इथे शोल्डर पट्टी 3.5 घेतलेली आहे, कारण आपला बोटनेट गळा आहे. तर आपल्याला इथे गळा रुंदी किती भरत आहे, तर माझी इथे 3.75 गळा रुंदी भरत आहे. तर गळा उंची टाकायची आहे आपल्याला. तर मी इथं गळा उंची 6 घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी 3.5 घेतलेला आहे शोल्डर पट्टी. तर इथे पण मला 3.75 घ्यायचा आहे गळा रुंदी. तर बॅक साईड बोटनेट गळा असल्यामुळे पुढील भाग बोटनेट कसा कटिंग करायचं, पेपर कटिंग, ते मी दाखवत आहे. तर इथे मी चौकोनी बॉक्स आखून घेतलेले आहे गळा उंची आणि गळा रुंदी टाकून. तर बोटनेट गळ्यासाठी जास्त लागते गळा रुंदी पुढील भागासाठी आणि बॅक साईडसाठी. तर तुम्हाला बॅक साईड कटिंग हवे असेल बोटनेटचं पेपर कटिंग तर कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी कमर घेर छातीच्या घेरापेक्षा अर्धा इंच कमी ठेवलेला आहे आणि ह्याच्यात मी 1.5 इंच शिलाई मार्जिन वाढवलेले आहे. आणि इथे मी जे आपलं शिलाईसाठी मार्जिनसाठी एक्स्ट्रा लागतं ते मी अशा पद्धतीने आखून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे कमर घेरच्या इथे 1.5 इंच वाढवलेला आहे आणि अशी क्रॉस रेष आपल्याला मारून घ्यायची आहे.
व्यवस्थित असं आखून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याकुडल्या साईडला 3.5 घ्यायचं आहे. 3.5 वरती मार्जिन करून घेऊन नंतर अर्धा इंच तिकडल्या साईडला, इकडल्या साईडला 1.5 इंच आखून घेऊन तिथं आपल्याला 4 इंच टकसाठी आखून घ्यायचं आहे पट्टीच्या साहाय्याने. इथे मी व्यवस्थित आखून घेतलेलं आहे, तसंच तुम्हालाही आखून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे 1.5 इंच मी जे मार्जिन केलेले आहे तिकडे क्रॉस शिलाई क्रॉस पट्टीने रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर इकडे पण अर्धा इंच आहे, तिकडे पण मारून घ्यायचे आहे क्रॉस रेष. त्यानंतर मी राऊंडअप देत आहे प्रिन्स कटचा पुढील भागाचा. तर अशा पद्धतीने आपल्याला राऊंडअप द्यायचा आहे. तर थोडासा अर्धा इंच कमी मुंड्याच्या कोपऱ्यामध्ये इकडल्या साईडला आपल्याला राऊंडअप द्यायचा आहे. तर पुढील भागामध्ये आपल्याला अजिबात उंची वाढवायची नाही. तर मी इथे बघू शकता 1.25 1.25 इंच मार्जिन करून घेतलेलं आहे. तर तिथंही आपल्याला तसं मार्जिन करून घ्यायचं आहे आणि असा गोल राऊंडअप मारून घ्यायचा आहे. हा प्रिन्स अजिबात दाटत नाही, व्यवस्थित बसतो आपला प्रिन्स हा. तर तुम्हाला पेपर कटिंग हवं असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हा फक्त मी पुढील भाग दाखवलेला आहे.